प्रिय मित्रांनो, आज आपण संत फिलिप प्रभू येशू ख्रिस्ताचा शिष्य ह्याच्यावर थोडे वेळ चिंतन करूया. प्रभू येशू ख्रिस्ताचा शिष्य फिलिप ह्या हा एक दिवस येशूला भेटला तेव्हा त्याने सांगितलं, फिलिप माझ्या मागे ये. आणि त्यावेळेला त्याने सर्वस्व सोडून तो येशूच्या मागे धावत गेला, कारण <clears throat> येशूला तो ओळखत असावा, कारण येशूच्या चेहऱ्यावरती त्याला जे दिसत होतं ते त्याला इतरत्र कुठे दिसलं नाही. आज माझ्या प्रिय मित्रांनो, जेव्हा आपण संत फिलिपकडे पाहतो त्यावेळेला तो अंद्रेयाला येशूकडे घेऊन येतोच, परंतु आणि येशू आणि फिलिप आणि अंद्रेया ह्यांची मैत्री असते, परंतु तो बार्थलोमेला सुद्धा घेऊन येशूकडे येतो आणि बार्थलोमेला सांगतो की आम्ही नाझरेतकर येशूला पाहिलं आहे, तो तारणारा आहे. आणि त्यावेळेला बार्थलोमेच्या मनामध्ये प्रश्न येतो की नाझरेतातून काय चांगलं येऊ शकते, आणि म्हणून तो सांगतो तू येऊन पहा. आणि तो येतो, पाहतो आणि येशूचं अनुकरण करतो. आज माझ्या प्रिय मित्रांनो, संत फिलिपने ज्या वेळेला येशूकडे आलेले पाच हजार लोक पाहिले आणि सांगितलं की आता उशीर झालेला आहे, त्यांना जाऊन काहीतरी खाऊन येऊ द्या, त्यावेळेला येशूने सांगितलं तुम्हीच त्यांना काहीतरी खायला द्या. आणि तेव्हा फिलिपला प्रश्न पडला की ह्या लोकांना दोनशेहून अधिक दिना दिनारच्या भाकऱ्या जरी आणून दिल्या तरी देखील ह्यांना पुरणार नाहीत. आणि म्हणून तो येशूला सांगतो हे शक्य नाही. म्हणून येशू सांगतो तुमच्याकडे किती भाकऱ्या आहेत? मग तो सांगतोय एका मुलाकडे पाच भाकऱ्या आणि दोन मासे आहेत. आणि त्यावेळेला तो सांगतो घेऊन ये. मग येशू तो चमत्कार करतो आणि त्यावेळेला पाच हजार लोक जेवतात आणि आणखीन बारा टोपल्या उरतात. तेव्हा फिलिपला मोठा चमत्कार वाटतो आणि म्हणतो की हे कसं काय शक्य आहे, पाच हजार लोकांना एका मुलाचं जेवण पाच हजार लोकांना कसं देऊ शकतो? आणि प्रिय मित्रांनो, त्यावेळेला फिलिपला वाटतं की मी आता येशूला सोडूच नाही, येशूच्या बरोबरच कायमचं राहावं. आणि प्रिय मित्रांनो, त्यानंतर आपण पाहतो फिलिप अनेक ठिकाणी जाऊन, विशेषतः ग्रीस देशामध्ये जाऊन तो चमत्कार करतोच, परंतु ज्या ज्या ठिकाणी फिलिप गेला त्या ठिकाणी त्याला अनेकदा लोकांनी पाहिलं आणि ते धावत फिलिपकडे आले. विशेषतः की एक बाळ मरण पावलं होतं आणि त्याची आई खूप मोठ्याने आक्रोश करत होती. त्यावेळेला फिलिपने त्या बाळाला स्पर्श केला आणि त्याला जिवंत केलं आणि सांगितलं, उठ. आणि ते बाळ उठल्यानंतर त्या आईला किती आनंद झाला. त्याप्रमाणे प्रिय मित्रांनो, एक मनुष्य येशूला मारण्यासाठी आलेला होता. त्याने हातामध्ये मोठा लोखंडी असा सळ घेतलेला होता आणि त्यावेळी तो मारणार इतक्यामध्ये त्याचा हात निकामी झाला आणि त्याला शक्तीच राहिली नाही. मग त्यावेळेला फिलिपने त्याला स्पर्श केला, त्याला क्षमा केली आणि त्याचा हात पुन्हा बरा केला. प्रिय मित्रांनो, असे एक ना अनेक, विशेषतः एका पंगू माणसाला त्याने बरं केलेलं आहे आणि एका विशेषतः पक्षघाती माणसाला कसं बरं केलेलं आहे हे आपल्या प्रेषितांच्या कृत्यामध्ये आपल्याला दाखवून दिलेलं आहे. म्हणजे एक ना अनेक चमत्कार मी करू शकतो हे त्याला प्रभू येशूच्या सानिध्यात जाणवलं आणि ही शक्ती मला प्रभू येशूने दिलेली आहे म्हणून त्याने प्रभू येशूचा गौरव केला. माझ्या प्रिय मित्रांनो, अशा प्रकारे जेव्हा आपण पाहतो की हा माणूस प्रभू येशूच्या नावाने लोकांमधील अशुद्ध आत्मे दूर करतो, काढून टाकतो आणि अनेक प्रकारचे रोग बरे करतो, कारण तो अधिकार प्रभू येशूने त्याला दिलेला होता आणि म्हणून तो खरोखर इतका आनंदी झालेला होता, इतक्या तळमळीने कार्य करीत होता की प्रभू येशू सर्वस्व आहे म्हणून रात्रंदिवस तो प्रभू येशूचाच विचार करत होता. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण जेव्हा संत फिलिपकडे पाहतो त्यावेळेला आपल्याला दिसून येईल की त्याने प्रभू येशूला सांगितलं की आम्हाला पित्याविषयीचं प्रकटीकरण कर. आणि त्यावेळेला येशूला आश्चर्य वाटलं आणि येशूने त्याला सांगितलं, तुम्ही मला ओळखत नाही, मी आणि पिता एकच आहे आणि जो मला ओळखतो तो पित्याला ओळखतो. आणि त्यानंतर त्याला देखील शरम वाटली की हे काय रहस्य आहे, मला काही कळत नाही, परंतु त्याने ते स्वीकारलं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अनेकदा आपण म्हणतो, विशेषतः जेव्हा त्याने ग्रीसमध्ये सुवार्ता दिली, अनेक लोक ख्रिस्ती झाले, परंतु शेवटी त्याला पकडण्यात आलं, मारण्यात आलं आणि क्रुसावर टांगण्यात आलं. आणि त्यानंतर माझ्या प्रिय मित्रांनो, त्याने आपल्या शेवटच्या प्राणाच्या वेळेस देखील सांगितलं की मला त्या क्रुसावरती उलट टांगवा, कारण मी सरळ टांगण्यासाठी पात्र नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अशा प्रकारे हा जो फिलिप आहे तो फिलिपने <clears throat> अशा प्रकारचे अनेक चमत्कार केले आहेत. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्तावरील त्याचं प्रेम, त्याची निष्ठा आणि त्याचं कार्य किती महान आहे हे आपल्याला प्रेषितांची कृत्य ह्या पुस्तकात आणि त्यानंतरच्या काळात दिसून येईल.